बाय बाय ए बाय, काय झोप येली? झोप येली? झोप येली? झोप येली? बाय, झोप येली? झोप येली? बाय, काय होईल? लय झोप येली ग बायला. बाबू, काय राक्षसाने हसलीस ग, झोपच गेली तिची उडून. बाय, झोप येली? झोप येली बाय? बाबू, काय झालं? लय जागली का रात्रभर? हा, का दिवसभर जागली? बाबू बाबू बाबू, झोप येली? बाबा बाबा, डुकल्या काय आली बाबा. अरे अरे अरे, पडली पडली. पराना पण खाली बघ, खाली पडाना गेली पण. हा, एवढं आबू काय होईल? अरे बाबू, एवढ्या झोपा, एवढी झोप येली बापा, कड लागली गड्या आता. अहे.